नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Bhajap माथाडी व जनरल कामगार संघाच्या जिल्हाध्यक्षांची चार चाकी फोडली. भारतीय जनता पार्टी जनरल व माथाडी कामगार संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप नागणे यांची thar ही चारचाकी गाडी नंबर एम एच तेरा ई सी एकाहत्तर वीस काल सायंकाळी अज्ञात इसमाने फोडली आहे. नागणे हे दिनांक तेवीस रोजी हे वाहन अलीपूर रोड येथील लक्ष्मी लॉन्ड्रीच्या जवळ पार्क करून बाहेर निघून गेले होते. या दरम्यान हा प्रकार घडला आहे. अज्ञात इसमाने या गाडीचे चारी बाजूने दगड मारून नुकसान केले आहे. या घटनेमध्ये गाडीच्या काचा फुटल्या आहेत. या प्रकाराबाबत नागणे यांनी कोणाच्याही बाबत संशय व्यक्त केलेला नाही. याबाबत नागणे यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे.